नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सहावीची द्वितीय घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका सर्व विषयांच्या आपण या ठिकाणी सोडवणार आहोत उत्तरासहित. मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, सायन्स, मॅथ्स टोटल विषय आपण या ठिकाणी एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी, पहिला विषय मराठी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 3 गुणांसाठी. सर्व गाळलेल्या जागा व्यवस्थित बघा. ब भाग आहे जोड्या लावा, 2 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा, 2 गुण. प्रश्न दुसरा अ, थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न तिसरा अ, हाडबीड यासारखे अवयवांवर आधारित जोडशब्द लिहा. त्यानंतर ब भागामध्ये लिंग ओळखा. ही झाली मराठीची क्वेश्चन पेपर. पुढचा विषय आहे हिंदी द्वितीय घटक चाचणी, हिंदी इयत्ता पाचवी. प्रश्न पहिला, कोष्टक में से उचित शब्द चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति करो. 4 गुणांसाठी आपल्याला 4 गाळलेल्या जागा विचारलेल्या आहेत. बघा त्या चारही गाळलेल्या जागा. ब भाग 5 गुणांसाठी, निम्नलिखित शब्दों के उत्तर एक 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 वाक्य में दो, लिखो. त्यानंतर प्रश्न दुसरा, कथन के सामने सही और गलत चिन्ह लगाओ. प्रश्न तिसरा, शब्दों का बहुवचन रूप लिखो, 3 गुणांसाठी.
प्रश्न सहावा इंग्लिश, इयत्ता सहावी इंग्लिश. पुढचा विषय second unit test. Question 1, write words related with time. Time कवितेतील संबंधित शब्द लिहा, 3 गुणांसाठी. त्यानंतर क्वेश्चन 2, राईट अपोजिट वर्ड्स, विरुद्धार्थी शब्द लिहा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, 3 गुणांसाठी अंकात संख्या लिहायची. Question 4, the duck and the kangaroo या कवितेच्या 4 ओळी लिहायच्या. Question number 5, write Marathi names food in echo. मराठीत शब्द लिहायचे कवितेत आलेले. त्यानंतर पुढचा विषय आहे गणित. इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी विषय गणित. प्रश्न पहिला, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढा, 5 गुणांसाठी. आपल्याला 5 उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत, ते आपण या पद्धतीने पूर्ण करायची. त्यानंतर प्रश्न दुसरा सोडवा, 10 गुणांसाठी. त्यानंतर स्टँडर्ड 6 सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी मॅथमॅटिक्सचा paper, second unit test, question 1, 5 मार्क्ससाठी उदाहरणं सोडवायची आहेत.
त्यानंतर क्वेश्चन 2 सोडवा 10 गुणांसाठी. 5 उदाहरणं सोडवायची आहेत आपल्याला या ठिकाणी. त्यानंतर पुढचा विषय आहे इयत्ता सहावी सामान्य विज्ञान द्वितीय घटक चाचणी प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा 3 गुणांसाठी. ब भाग जोड्या लावा. प्रश्न दुसरा अ, चूक की बरोबर ते लिहा. ब भाग गटातून वेगळा शब्द ओळखा. प्रश्न तिसरा 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. त्यानंतर कारणे लिहा. अशा प्रकारे आपण विज्ञानाचा पेपर पाहिलेला आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे जनरल सायन्स सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी. Second unit test, question 1, filling the blanks, 4 marks. B, match the following. टिपा लिहा 4 गुणांसाठी. Question 2 B, answer the following question, 3 marks. हे झाले सायन्सचे क्वेश्चन पेपर. त्यानंतर पुढचा शेवटचा विषय आहे समाजशास्त्र, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र. द्वितीय घटक चाचणी प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा.
3 गुणांसाठी. ब भाग जोड्या लावा. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, 4 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावीची मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, सायन्स, समाजशास्त्र, मॅथ्स या सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे, म्हणून मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.